नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. पण मंडळी, सुरुवात करण्यापूर्वी आपल्या Tharla Tar Mag परिवाराला खूप दुःखाची बातमी आली आहे. आपल्या सर्वांच्या आवडत्या पूर्ण आजी आपल्याला सोडून या जगातून निघून गेल्या आहेत. ही खूप मोठी दुःखाची घटना घडली आहे. ही दुःखाची बातमी ऐकून मला आणि माझ्या परिवाराला खूप दुःख होत आहे. आणि मला माहिती आहे मंडळी, पूर्णाजी आपल्याला सोडून गेल्यामुळे तुम्हाला पण खूप दुःख झालं असेल. तर आपण सर्वजण मिळून देवाला ही प्रार्थना करूया की पूर्णाजींच्या आत्म्याला शांती लाभो. तर चला मंडळी, आजच्या भागाला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन आता डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर, अहो डॉक्टर, अहो आत्ताच ते शुद्धीवर होते ना, मग आता त्यांना काय झालं परत? आणि मग आता सायली म्हणते, हो त्या माझ्याशी पण बोलत होते, काय झालं मग डॉक्टर त्यांना? मग मंडळी आता डॉक्टर म्हणतात, हो हो तुम्ही जरा शांत व्हा. अशा परिस्थितीमध्ये फिजिकल आणि मेंटल स्टॉर्म असतो, मग त्यामुळे पेशंट कधी कधी कोम्यामध्ये जातो. मग आता मंडळी हे ऐकल्यानंतर आता अर्जुन आणि सायली आता ब्लॅक अँड व्हाईट होऊन जातात. आता अर्जुन म्हणतो, म्हणजे मधुभाऊ पण? मग आता डॉक्टर म्हणतात, हो तुम्ही बरोबर बोलताय, सॉरी टू से बट आता ते कोम्यात गेले आहेत. मग मंडळी आता सायली म्हणते, म्हणजे म्हणजे काय बोलताय तुम्ही? ना आता तर मधुभाऊ बरे होते ना, मग आता त्यांना अचानक काय झालं? मग आता अर्जुन म्हणतो, अहो डॉक्टर ते आता तर शुद्धीवर पण आले होते. तर मग आता डॉक्टर म्हणतात, हा मग त्यांचं काय हे नसतं आणि कोम्याच्या पेशंट बद्दल काहीच सांगता येत नाही. कधी कधी ते एक दोन दिवसात बरे होतात, नाही तर त्यांना बरोबर व्हायला लय वर्ष लागतात. तर मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर आता सायली खूप जास्त शॉक झालेली आहे. मग आता सायली म्हणते, काय? नाही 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 नाही, असं नाही होऊ शकत, असं नाही होऊ शकत माझ्या मधुभाऊ बरोबर. अहो ते माझ्याशी स्वतःहून बोलले, अहो त्यांनी मला स्वतःहून बोलवलं, अहो अहो तुम्ही बघा ना यांना काय झाले, मधुभाऊ मधुभाऊ उठा ना तुम्ही. मग मंडळी माता डॉक्टर म्हणतात, सर सर तुम्ही यांना प्लीज जरा तुम्ही यांना बाहेर घेऊन जा. तर मग आता सायली म्हणते, नाही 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 नाही, मला मधुभाऊ बरोबरच राहायचं आहे. मग मंडळी अर्जुन आता सायलीला कसं पण करून बाहेर घेऊन जातो. मग मंडळी आता हे दोघेही जण बाहेर येतात. मग आता तिकडेच प्रतापराव पण उभे असतात. तर मग मंडळी आता प्रतापराव आता अर्जुन समोर येतात आणि मग ते अर्जुनला म्हणतात, अर्जुन, अरे अर्जुन, मधुभाऊ कसे आहेत? तर मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, डॅड, डॉक्टर म्हणाले की ते कोमात गेले आहेत. तर मग मंडळी आता प्रतापराव आता लय शॉक होतात आणि मग ते म्हणतात, कोमात? अर्जुन तू काय बोलतोयस? मग आता अर्जुन म्हणतो, हो डॅड, ते कोमात गेले आहे. मग आता सायली म्हणते, अहो अहो तुम्ही यांना वाचवा ना, अहो अहो बघा ना तुम्ही मधुभाऊंना काय होतंय, मधुभाऊ बरोबर तर होईल ना? मग मंडळी मग आता सायली असं बोलून आता अर्जुनच्या गळ्यात पडून रडायला लागते. मग मंडळी आता अर्जुनला आता आठवतं की अद्वैत अर्जुनला म्हणालेला की सायलीचे आई बाबा जिवंत आहे. मग आता अर्जुन आता मनातल्या मनात म्हणतो, मग सायलीचे बाबा नक्की कुठे आहेत? आणि हे सगळं तर मधुभाऊ यांनाच माहित असेल.
मधुभाऊ यांना लवकर जाग येऊन दे देवा, मग कळेल सायलीचे आईबाबा कोण आहेत. आणि आता मंडळी तुम्ही इकडेच बघा, सुभेदारांच्या घरात आता प्रतिमा आत्या आलेली आहे. आणि मग आता प्रतिमा आत्या आल्यावर आता ती म्हणते कल्पना, मग आता अस्मिता आणि कल्पनाताई दोघी जण उभे राहतात आणि मग ते म्हणतात आता कल्पना म्हणते की अगं प्रतिमा ये ये बस. मग मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते की कल्पना अगं मधुभाऊंची आता तब्येत कशी आहे आणि अर्जुनचा काही कॉल वगैरे आला का? तर मग आता अस्मिता म्हणते की नाही, अर्जुनचा कॉल वगैरे आला नाही, पण खरं सांगू का अगं प्रतिमा आत्या, मला खूप जास्त भीती वाटत आहे. आपल्या घरात असं काय होईल तसं तर मला कधीच वाटलं नव्हतं आणि माझ्या डोळ्यांसमोरून ते चित्र जात नाहीये. मधुभाऊ इकडे असे पडले होते आणि रक्ताच्या धारा राहत. तर मग आता मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते अगं अस्मिता, अगं अस्मिता तू सगळं हे विसर ग बाई, अगं तुझ्या बाळासाठी चांगलं नाहीये ग हे. अगं तू एक काम कर, हा तू वर जाऊन तू झोप, आराम कर तू जरा. मग आता अस्मिता म्हणते पण मला आराम करता येणारच नाही, कारण की मी जर एकटीच्या रूम मध्ये बसले ना तर मला अस्वस्थ वाटेल. मग मंडळी माता प्रतिमा आत्या म्हणते हे बघ बाळा, जे काय घडलं आहे ना ते खूप भयंकर आहे, मनात नको नको ते विचार येत राहणार ना ते मला कळतंय, पण तुम्ही टेन्शन नका घेऊ, कारण की पोलिसांनी आता याच्यावर शोधणं वगैरे चालू केलं आहे आणि रविराज तर याच्यामध्ये खूप जास्त लक्ष देत आहे, मग त्याचा विचार तुम्ही आता नका करू. आणि अस्मिता तू अगं तू या सगळ्यापासून आहे ना दूरच राहा जरासं. मग मंडळी आता प्रतिमा आता थोड्या वेळ आता शांत बसते आणि मग आता ती म्हणते की तुमच्याशी सायलीशी काय बोलणं वगैरे झालं का? तर मग आता कल्पनाताई मान हलवतात आणि ते नाही म्हणतात. मग आता प्रतिमा आत्या म्हणते ती बेचारी म्हणजे रडायची थांबलीच नसेल, एवढं मोठं संकट तिच्यावरच काय येत असेल. आणि मग मंडळी माता प्रतिमा आत्या देवी आई समोर येते आणि मग आता ती हात जोडून म्हणते देवी आई, सायलीने कोणाचं कधीच वाईट केलेलं नाहीये, तरी मग तिला हे सगळं भोगायला का भोगायला लावते तुम्ही? तिला बेचारीला आहे ना हा तिच्या आईबाबांचं प्रेम तिला कधीच भेटलं नाहीये आणि ज्याने तिला माया लावली आता तू त्यालाही म्हणजे दूर ठेवतेस काय? देवी आई एवढी परीक्षा तू घेऊ नकोस ग सायलीची, सायली दुसऱ्यांच्या आनंदाचा विचार करते. मग देवी आई आता तू तिचं आयुष्य असं उद्ध्वस्त नको करू. आणि मग मंडळी आता कल्पना ते आता सुद्धा म्हणजे देवी आईच्या समोर येतात आणि मग आता ते पाया पडतात. आणि आता मंडळी तुम्ही इकडेच बघा, प्रतापराव म्हणजे प्रतापराव लय टेन्शन मध्ये आहे आणि मग आता त्यांना फोन येतो कल्पनाताईचा. मग आता कल्पनाताई म्हणते अहो हो मधुभाऊ कसे आहेत, त्यांना शुद्धी आली का, म्हणजे ते शुद्धीवर आले का नाही? मग आता प्रतापराव म्हणतात हो ते शुद्धीवर आले होते, आपण आता ते परत आता ते बेशुद्ध झाले आहे. आणि आता तर डॉक्टर म्हणतात की मग आता कल्पनाताई म्हणते की काय काय म्हणाले डॉक्टर? तर मग आता प्रतापराव म्हणतात, डॉक्टर म्हणतायत की की मधुभाऊ कोमामध्ये गेले आहे. तर मग मंडळी, आता हे ऐकल्यानंतर आता कल्पना ते आता लय शॉक झालेली असते. मग आता प्रतापराव म्हणतात, आणि ते कधी शुद्धीवर येतील? म्हणजे काय ते शुद्धीवर येणार की नाही त्याची काही गॅरंटी नाहीये. मग मंडळी, मग आता कल्पना ताई शॉक होऊन म्हणते, काय, मधुभाऊ कोमात गेले? आणि मग मंडळी, आता हे ऐकल्यानंतर आता अस्मिता आणि आणि प्रतिमा आता हे दोघे तर उभेच राहतात. आणि मग आता कल्पना ताई म्हणते की आम्ही येऊ का तिकडे? तर मग आता प्रतापराव म्हणतात, नाही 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 नाही, अहो अरे तुम्ही नका येऊ इकडे. हे बघ कल्पना, आणि तुम्ही इकडून काय करणार आहात? आणि आणि आता आपल्याला काही करता येणार नाही याच्यात, आपण आता फक्त प्रार्थना करू शकतो बघ कल्पना. मग आता कल्पना ताई म्हणते, हे बघा इकडे इकडे ना प्रतिमा पण आली आहे, आम्ही तिकडे लगेच येऊ शकतो. तर मग आता प्रतापराव म्हणतात, नको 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 नको, तुम्ही इकडे नका येऊ आणि तुम्ही घरीच थांबा. आणि मग आता कल्पना ताई म्हणते, आणि हे बघा आता मुलीला म्हणा की काहीतरी खाऊन घे. मग मंडळी, आता प्रतापराव म्हणतात की तू बोलणार आहेस का सायली बरोबर, देऊ का मी तिला फोन? मग मंडळी, आता कल्पना ताई म्हणते, नाही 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 नाही, आणि ऐका तुम्ही आहे ना सगळ्यांची काळजी घ्या तिकडे, आता मी ठेवते फोन. मग मंडळी, आता प्रतिमा आत्या आता कल्पना ताईच्या पाठीवर आता हात ठेवून म्हणतात, अगं कल्पना, अगं तुला पण सायलीची काळजी वाटत आहे ना? तर मग आता कल्पना ताई म्हणते की अरे अरे मला का वाटेल तिची काळजी? नाही जर तिची जर तब्येत वगैरे बिघडली तर मग ते आम्हाला निसरावं लागेल ना, त्यामुळे काय कटकट नको, मग म्हणूनच म्हंटल मी असं. मग मंडळी, आता हे बोलून आता कल्पना ताई जाते. मग आता प्रतिमा त्या मनातल्या मनात म्हणते सायलीच्या बद्दल, अगं तुझ्या मनात एवढं प्रेम आहे ना कल्पना, ते मला माहिती आहे आणि ते मला दिसतंय. मग कल्पना तू तुझ्या रागाला शांत का करत नाही, असं ते मनातल्या मनात म्हणतात. आणि मंडळी, आता इकडे बघा, हा महिपत आता चाकू आणि त्या म्हणजे त्या पिस्तुलाशी खेळत असतो. तेवढ्यात तिकडे नागराज येतो. आणि मग मंडळी, त्याच्यातलं त्या हातातलं रक्त आणि त्यातलं तो हातातला चाकू हे बघून आता महिपत तो आता म्हणतो, ओ नागराज शेठ, हे मी काय बघतोय, तुमच्या हातात चाकू आणि रक्त. ओ नागराज शेठ, काय केलं काय तुम्ही? तर मग आता नागराज म्हणतो, अरे अरे तू पहिले तू दार लाव ना, तू असा तू असा तू पहिले तू दार लाव रे महिपत. मग मंडळी, आता महिपत म्हणतो, अहो आम्हाला सवयचे, अहो तुम्ही एवढं काय टेन्शन नका घेऊ, आमच्या घरात सगळं चालतं, तुम्ही काय करून का आले ते पहिलं सांगा. तर मग आता नागराज म्हणतो, अरे पण मला सवय नाहीये ना असं काही करण्याची, त्यामुळे अरे त्यामुळे महिपत तू दार लाव ना प्लीज, महिपत दार लाव. मग मंडळी, आता महिपत म्हणतो, बरं बरं लावतो बरं. पण मग मंडळी, आता हा महिपत आता दार लावून येतो. आणि आता मंडळी, मग आता हा महिपत या नागराजला म्हणतो, ओ नागराज शेठ, अहो तुम्ही काय करून बसला ते मला सांगा तरी बरं.
काय गेम बिम केला काय कोणाचा? तर मग आता नागराज म्हणतो, हो हो, गेमच केलाय. तर मग आता हा नागराज, तर मग मंडळी आता महिपत शॉक होऊन म्हणतो, कधी आणि कोणाचा? तर मग आता हा नागराज म्हणतो, मधुभाऊचा. आणि मग मंडळी आता हा नागराज आता या महिपतला सगळं सांगतो. आणि मग मंडळी आता आपल्याला तोच सीन आता परत दाखवण्यात आलेला आहे. मग मंडळी आता हे सगळं ऐकल्यानंतर आता हा महिपत आता खुश होऊन म्हणतो, वा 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 नागराज शेठ, आज मला तुमचा मित्र असायचा अभिमान वाटतो, गर्व वाटतो. खरं तर ते मला जमत नाही ना, नाहीतर मी तुम्हाला ओवाळलंच असतं. तर मग आता नागराज उठून म्हणतो, काय काय रे, कौतुक वाटते का तुला माझं, अभिमान वाटतोय तुला माझा? तर मग आता मंडळी आता नागराज आता त्याच्या हातातला आता चाकू दाखवून म्हणतो, हे सगळं मी पहिल्यांदाच केलं, हे महिपत बघ, 100 मर्डर केले असतील मी, आपण मी असं काही केलं नाहीये बरं. आणि ये महिपत, हा एकमेव पुरावा आहे रे बघ, हा की मधुभाऊ यांचा खून केलाय. मग मंडळी आता नागराज आता त्या चाकूकडे हात टाकून म्हणतो, अरे महिपत आता सांग आता याचं मी काय करू, सांग बरं, सांग मला काय करू याचं मी. मग मंडळी मग आता महिपत म्हणतो, अहो नागराज शेठ, अहो ती चिरकुट गोष्ट आहे, थांबा जरा, ये सोन्या इकडे ये, ए सोन्या ये ऐक, हा सुरा तिकडे ने आणि याच्यावर ऍसिड टाक आणि याच्यावरचे सगळे ठसे पुसून टाक, जा हे घेऊन जा. मग मंडळी आता नागराज म्हणतो, थांब रे थांब रे महिपत, मी जरासा हात धुवून येतो. तर मग आता महिपत आता मान हालून त्याच्याकडेच बघत राहतो. मग मंडळी आता जेव्हा आता तो हात धुवायला जातो तेव्हा आता हा महिपत आता लय खुश होतो. आणि मग आता तो बेडवर बसतो आणि मग आता तो ते गाणं बोलायला लागतो, आनंदी आनंद गडे. आणि मग आता तो आणि मग मंडळी आता तो साक्षीला आता फोन लावतो. आणि मग आता महिपत म्हणतो, ए साक्षी, अगं तुझ्यासाठी खुश खबर आहे बघ, ज्याच्यामुळे तू जेलात गेली ना तो मधुकर पाटील खपला. खरं तर तो माझ्या हातातूनच तो खपणार होता, पण नागराज शेठने त्याला खपवून टाकलं. अरे लेकरा तू बघ, ज्याच्या ज्याच्यामुळं तू जेलात गेली ना त्याच्या फोटोवर थोड्या दिवसात हार चढणार, ते पण 113%. मग मंडळी आता तो फोन ठेवतो. आणि आता मंडळी इकडे बघा, आता या प्रियाकडे हा अश्विन आलेला आहे. आणि मग आता तो म्हणतो, तन्वी. मग मंडळी आता प्रिया आता लगेच नाटकं करायला लागते. आणि मग आता ती अश्विन म्हणते, अश्विन अश्विन बस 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 इकडे बस. अरे अश्विन, मी न केलेली गुन्ह्याची शिक्षा आता किती दिवस भोगायची आहे? मग आता अश्विन म्हणतो, अगं तन्वी हे बघ, मी तुला सोडवायचा पूर्ण प्रयत्न करतो. तर मग आता लगेच आता प्रिया म्हणते, मग त्याचा काही उपयोग नाहीये ना.
त्या मधुभाऊंचं तर असंच आहे, त्यांच्यामुळे इकडे गोंधळ होऊन बसलाय. मग मंडळी, आता अश्विन आता या प्रियाकडे बघतच राहतो. तर मग मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, डॉक्टर आता मधुभाऊंना चेक करत आहे. मग तेवढंच आता तिकडे अर्जुन, प्रतापराव आणि सायली येते. मग मंडळी, आता डॉक्टर आता नर्सला म्हणतात, नर्स, आपल्या मेन डॉक्टरांना इकडे आण आणि मग त्यांना यांना चेक करू दे आणि मग आपण पुढची ट्रीटमेंट आपण चालू करूया. मग मंडळी, आता बघा, आता म्हणजे आता ही सायली आता डॉक्टरांकडे येऊन म्हणते, डॉक्टर, डॉक्टर, अहो मला काहीच कळत नाहीये. हे जेव्हा शुद्धीत आले तेव्हा आम्ही किती आनंदात होतो, मग हे अचानक काय होऊन बसले आम्हाला काहीच कळत नाहीये. मग आता डॉक्टर म्हणतात, खूनच्या वेळी असे खूप जास्त प्रॉब्लेम होतात आणि आम्ही मेडिकल इन्व्हेस्टिगेशन करतच आहे ना, आणि अशा वेळी पेशंटच्या फॅमिलीचं काय होतं ना ते मला चांगलंच माहीत आहे आणि तुम्ही थोडासा वेट करा तसं मला वाटतंय. तर मग आता अर्जुन म्हणतो, डॉक्टर, मधुभाऊ यांना काहीच होता कामा नाहीये, किती पण पैसे लागतील त्याची तुम्ही काळजी नका करू, मी देईल, पण तुम्ही त्यांची स्पेशल ट्रीटमेंट करा. तर मग मंडळी, आता डॉक्टर म्हणतात, me and our team our doing best. कोमाचे बरेच प्रकार असतात, पण या पेशंटला बघून वाटतंय की ते लवकरच बरे होतील. तर मग मंडळी, प्रतापराव, अर्जुन आणि सायली हसतात आणि माता सायली म्हणते, असंच होऊन द्या. मग मंडळी, माता अर्जुन म्हणतो, thank you doctor. मग मंडळी, माता डॉक्टर गेल्यानंतर आता सायली म्हणते, देवी आई, मधुभाऊंना माझ्यापासून हिरवून घेऊ नकोस. मग मंडळी, माता सायली आता खूप रडते. मग आता प्रतापराव आता तिच्या पाठीवर आता हात ठेवून म्हणतात, सायली बाळा, तुला जराशी आरामाची गरज आहे. माता सायली लगेच म्हणते, नाही नाही, मला मधुभाऊ बरोबरच राहायचं आहे. तर मग आता प्रतापराव म्हणतात की अगं सायली, तू असं काय करतेस? अगं मगाशी ती कुसुम हट्ट करत होती तर मग तू तिला पोरांकडे पाठवलंस ना, आणि मग आता तू पण तेच करतेस का? मग मंडळी, मग आता सायली आता डोक्यावर हात ठेवून म्हणते की अरे बापरे, मी तर विसरलेस, कुसुमताईला फोन करायला हवं, ती खूप जास्त काळजी करत असेल. मग मंडळी, अर्जुन आता सायलीला आता फोन देतो. मग आता सायली म्हणते, मी जरासं फोन करून येते. तर मग मंडळी, प्रतापराव पण आता बाहेर जातात. तर मग मंडळी बघा, अर्जुन आता मधुभाऊंकडे बघतच असतो आणि मग आता तो मनातल्या मनात विचार करतो, मधुभाऊ यांना लवकरात लवकर म्हणजे मधुभाऊ यांना लवकरात लवकर शुद्धी देऊ दे आणि हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण मग त्यामुळेच कळेल की सायलीचे आई बाबा कोण आहेत, कुठे आहेत ते. आणि मी आता सायलीला असं काय अर्धवट काय सांगू शकत नाही, त्याचा मग तिला आणखीन त्रास होईल तिच्या आई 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 बाबांबद्दल. हे सगळं मला फक्त मधुभाऊच सांगू शकतात, तिचे आई वडील कुठे आहेत, काय करतायत. मग मंडळी, तुम्ही आता इकडेच बघा, आता अश्विन आता या प्रियाकडे बघत राहतो आणि मग आता तो म्हणतो की मधुभाऊंबद्दल तुला कसं काय कळालं ग? मग मंडळी, आता ही प्रिया आता म्हणते की अश्विन, तुला काय वाटतं रे, बाहेरची बातमी का इकडे पोहोचणार नाही का? मग मंडळी, आता ही प्रिया आता इकडे तिकडे बघते आणि मग आता ती हळूच म्हणते, अरे या महिपतने ना साक्षीला फोन दिलाय बघ, त्यामुळे मग तो महिपत आहे ना काही पण बातमी असेल ना मग तो लगेच या साक्षीला फोन करून सांगतो. मग मंडळी, आता अश्विन म्हणतो, काय महिपतने जेलमध्ये? मग आता मंडळी, मग आता लगेच आता प्रिया म्हणते, चुप चुप अश्विन, अरे हे बघ, हे चुकीचं आहे, पण तू हे सगळं कोणाला सांगू नकोस. आणि मग आता ते अश्विन समोर हात जोडते आणि मग ती म्हणते की आणि प्लीज अश्विन, साक्षीच्या बद्दल कंप्लेंट वगैरे करू नको, कारण की ती मग ती साक्षी मला आतमध्ये मारेल बिरेल. मग मंडळी आता अश्विन म्हणतो, बाप रे किती नीच आहे हे लोक, मधुभाऊंचं खून आहे ना या महिपतनेच करावं असणार आहे बघ. अगं तुझ्या वेडेपणामुळे अगं तू कुठल्या वाईट लोकांबरोबर फसले आहेस ग, आणि का बोलत राहिलीस ग तू सायलीच्या बाजू, अगं आणि का बोलत राहिली ग तू त्या साक्षीच्या बाजूने? तर मग मंडळी माता प्रिया म्हणते, अरे अश्विन मी घाबरले होते रे आणि मला धीर द्यायला फक्त तोच आहे माझ्या आयुष्यात. अरे अश्विन अश्विन मला ना खूप जास्त काळजी वाटत आहे रे मधुभाऊंची. मंडळी त्याशी नाटकं वगैरे करत असती. मग मंडळी आता पुढे बघा, आता ही प्रिया म्हणते, अरे अश्विन मला ना खूप जास्त काळजी वाटत आहे. ते तर खरं आहे की मधुभाऊ आणि माझं काही एवढं पटत नव्हतं तरी पण रे, पण जर त्यांना जर काही पण झालं ना तर मी स्वतःला माफ नाही करू शकणार रे. अरे अश्विन मला तरी मग म्हणजे मग त्यामुळे तरी मला घेऊन चल ना. अरे जेव्हा ते आपण भेटायला जातो तेव्हा ते का असतं रे प्रॉब्लेम मला काही माहित नाही. अरे त्याच्यावरती तू मला सोडू ना इथून. अरे अश्विन मला त्यांना खरंच भेटायची इच्छा आहे रे. मंडळी मी तुम्हाला आता सांगतो, या प्रियाला काही इच्छा वगैरे नाहीये, हिला फक्त या जेलमधून कसं बाहेर जायचे तेच तिला म्हणजे म्हणजे तिला तेच म्हणजे त्याचाच विचार करत आहे. पुढे पहा मंडळी, आता प्रिया असं म्हणत असते तर मग आता अश्विन म्हणतो, हे बघ तन्वी. मग मंडळी आता तेवढेच आता प्रिया आता हात जोडते आणि मग आता ते देवाला आता प्रार्थना करायला लागते. ती आता म्हणते, देवा प्लीज प्लीज माझ्या मधुभाऊ यांना सुखरूप ठेव. आणि मग मंडळी आता इकडेच बघा, आता इकडे आता ही सायली अर्जुनला म्हणत असते, मला तर असं वाटतंय ना हे सगळे वाईट स्वप्न मी बघत आहे, मला जाग यावीत आणि मला कळावं की मधुभाऊ तर घरातच आहे, बागेतल्या झाडाला ते पाणी घालतायत, पोरांनी अभ्यास नाही केला त्यामुळे ते त्यांना ओरडतायत आणि काकांना गोळ्या द्यायच्या त्याची तयारी वगैरे करतायत. कुसुम ताईला म्हणतात, कुसुम आम्ही तुझ्या हातचा चिवडा बरेच दिवस झाला नाही खाल्ला, साऊला फोन कर ग, अगं तिच्याशी बोलण्याशिवाय ना मला एकही घास उतरणार नाही. असं बोलून मंडळी आता सायली आता लय रडते. तर माझा अर्जुन म्हणतो, सायली तू जसं बोलते ना तसंच होईल, मधुभाऊ लवकरच बरे होणार आहेत, आपण जरा पॉझिटिव्ह राहूया सायली. मग मंडळी आता अर्जुन समोर आता ते डॉक्टर येतात. तर मग आता अर्जुन आता उठून उभा राहतो. तर मग आता तो म्हणतो, डॉक्टर काय झालं मधुभाऊंचं? तर मग आता डॉक्टर म्हणतात, आम्ही नवीन ट्रीटमेंट सुरू केली आहे आणि मधुभाऊ यांनी याच्यातले चांगला रिस्पॉन्स दिला आहे आणि कदाचित ते लवकरच कोमातून बाहेर येतील. तर मग मंडळी आता हे ऐकून आता सगळेच जण आता मोठा श्वास घेतात. मग मंडळी आता अर्जुन आता हसत म्हणतो, doctor thank you so much. तर मग मंडळी आता हा भाग आता इथे संपवण्यात आलेला आहे. तर मग मंडळी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.